गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> major साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत काही महाराष्ट्राच्या भूगोलावरील पोलीस भरतीला स्पर्धा परीक्षेला आलेले काही प्रश्न. कोकण किनारपट्टीची लांबी सुमारे डॅश डॅश किलोमीटर आहे. तर कोकण पट्टीची लांबी आहे मित्रांनो सातशे वीस किलोमीटर. कोकणची सरासरी रुंदी किती आहे? तीस ते साठ मीटर. कोकणच्या सखल भागात डॅश डॅश म्हणतात, खलाटी. मुंबईच्या उत्तरेस टिंबटिंबची खाडी आहे, वसईची. कोकणच्या दक्षिण सरहद्दीजवळ डॅश डॅशची खाडी आहे, तेरेखोलची खाडी. सुवर्णदुर्ग हा किल्ला कोणत्या याने ओळखला जातो? सागरी किल्ला म्हणून. खांदेरी उंदेरी ही टिंबटिंब आहेत, बेटे. मुंबईजवळील बंदर न्हावाशेवा. कोकणची उत्तर दक्षिण सीमा अनुक्रमे टिंबटिंब यांनी निश्चित केली आहे. दातीवारची खाडी व तेरेखोलची खाडी यांनी दक्षिण उत्तर लांबी कोकणची हे केली आहे. सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असे म्हणतात, पश्चिम घाट. सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती मीटर आहे? नऊशे पंधरा ते बाराशे वीस. अरबी समुद्रात समांतर असणारा सह्याद्री पर्वत किनाऱ्यापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? तीस ते साठ. महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांगेवरून दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास त्याची उंची वाढते का कमी होते? उत्तर आहे वाढते. कोकण किनाऱ्याच्या सखल प्रदेशातून सह्याद्रीकडे पाहिल्यास काय दिसते? सरळ काट्यासारखा भाग दिसतो. टिंबटिंब नद्याच्या उगमाच्या क्षेत्राजवळ सह्याद्री पर्वत कंकणाकृती झालेला आहे. वैतरणा व सावित्री. त्र्यंबकेश्वर येथे टिंबटिंब नदीचा उगम होतो, गोदावरी. कृष्णा व कोयना नद्याचा उगम टिंबटिंब येथे होतो, महाबळेश्वर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर टिंबटिंब आहे, कळसुबाई, अहमदनगर जिल्ह्यात. टिंबटिंबजवळ माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा आहे, नेरळ. नाशिक मुंबई मार्गावर टिंबटिंब घाट आहे, थळघाट. फोंडा घाट हा टिंबटिंब मार्गासाठी उपयुक्त आहे.
कोल्हापूर ते पणजी. रेल्वे व रस्ते या दोन्ही मार्गासाठी टिंबटिंब सोयीचा आहे. बोरघाट. साल्हेर, मुल्हेर हे किल्ले टिंबटिंब जिल्ह्यात आहेत. नाशिक. पुणे जिल्ह्यात टिंबटिंब किल्ला आहे. सिंहगड. महाराष्ट्रातील एका जिल्ह्याचे नाव टिंबटिंब या किल्ल्यावरून पडले. रायगड. रायगड किल्ल्यावरून नाव पडले त्याचं. पहिलं नाव कुलाबा होतं. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस टिंबटिंब आहे. शंभू महादेव डोंगर रांगा. सातमाळा अजिंठा डोंगररांग ही टिंबटिंब खोऱ्यांना वेगळी करते. तापी व गोदावरी. टिंबटिंबवर वेरूळची जगप्रसिद्ध लेणी आहे. वेरूळ डोंगर. परभणी व नांदेड जिल्ह्यातून जाणाऱ्या डोंगरांना टिंबटिंब म्हणतात. निर्मल रांगा. दरेकसा टेकड्या टिंबटिंब जिल्ह्यात आहेत. गोंदिया. सातपुडा पर्वत रांगामधील अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात टिंबटिंब आहेत. गाविलगडच्या टेकड्या आहेत. महाराष्ट्र पठाराची निर्मिती टिंबटिंबमुळे झाली आहे. भ्रम भ्रंशमूलक उद्रेकामुळे झाली आहे. वायव्येकडे नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा रांगेवर टिंबटिंब पठार तयार झाले आहे. तोरणमाळचे पठार. गडचिरोली जिल्ह्यात टिंबटिंब आहेत. भामरागडचे डोंगर. बालाघाट डोंगरावर टिंबटिंब पठार आहे. अहमदनगरचे पठार. टेबल लँड या नावाने टिंबटिंब पठार प्रसिद्ध आहे. पाचगणी, सातारा. तापी पूर्णा खोरे हा टिंबटिंब आहे. खचदरीचा प्रदेश. टिंबटिंब खोऱ्याचा आकार एखाद्या नरसाळ्यासारखा आहे. गोदावरी. प्राणहिता नदीचे खोरे टिंबटिंब पसरलेले आहे. पूर्व महाराष्ट्रात. पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पूर्वेस शंभू महादेव डोंगर रांगांनी टिंबटिंब खोरे निश्चित झाले आहे. कृष्णा. सासवड पठार, औंध पठार व खानापूर पठार टिंबटिंबच्या उंचवट्याच्या भागात आहेत. शंभू महादेव डोंगर रांगाच्या भागात आहेत. कोकणचा विस्तार उत्तरेस टिंबटिंब नदीपासून दक्षिणेस टिंबटिंब नदीपर्यंत आहे. दमणगंगा व तेरेखोल. महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा टिंबटिंब होऊन कोकण किनारपट्टी निर्माण झाली. प्रस्तरभंग होऊन. टिंबटिंब क्रियेचे अवशेष गरम पाण्याच्या रूपाने कोकणात आढळतात. ज्वालामुखी. कोकण एक सलग मैदान नाही तर टिंबटिंब आहे. डोंगरदऱ्यांनी युक्त उं कमी उंचीचा सखल भाग. कोकण किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यालगत प्रदेशाची उंची ही वाढत जाते. उत्तर कोकणापेक्षा दक्षिण कोकण अधिक खडकाळ व डोंगराळ आहे.
कोकणाच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे याला टिंबटिंब असे म्हणतात. वलाटी. कोकणची किनारपट्टी टिंबटिंब प्रकारची आहे. रिया. कोकण किनारपट्टीवरील खडकात मालवण ते हर्णे दरम्यान टिंबटिंब आढळतात. सागरी गुहा. तर मित्रांनो, आज हे होते पोलीस भरतीला आलेले काही महाराष्ट्राच्या भूगोलमधील पन्नास क्वेश्चन. अवश्य ऐका, पाठ करा, शंभर टक्के येणारे क्वेश्चन आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज रोजचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, धन्यवाद.